आणि हे जर नंतर केलं तर ते योग्य होणार नाही. आपल्याला अगोदरच कळायला पाहिजे राज्यात काम कसं आहे, इच्छुक किती आहेत, यातून कोणाला द्यायचंय, कोण निवडून येऊ शकतो, तिथं किती समुदाय कोणाकोणाचा आहे, हे आपल्याला सगळं बघणं आहे. त्याच्यामुळं त्याच्यामुळं आपल्याला चौदा ऑगस्ट ते वीस ऑगस्टपर्यंत ते काम करायचंय. इच्छुकाचं आणि मतदारसंघाचा सगळा डाटा, सगळी जनगणना जी असेल ती हे हे काम बघायचं आहे. आणि वीस ते सत्तावीस ऑगस्ट, वीस ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्ट जे पक्ष असतील त्यांना आजच आमचं आमंत्रण समजा, म्हणजे समाज, पक्ष म्हणण्यापेक्षा समाज, मग तो धनगर समाज असेल, दलित समाज असेल, मुस्लिम समाज असेल, राजपूत असेल, गायकवाडी असेल, बारा बलुतेदार असतील, बंजारा समाज असतील, ही संधी मायबापा हो, आदिवासी समाज असेल, तुमच्या जातीला तुम्हाला न्याय द्यायची. मग तो कोणताही समाज जरा एखादा समाज राहिला तर म्हणू नका आम्हाला नाही म्हणले, गायकवाडी असेल, राजपूत असेल, लिंगायत समाज असेल, जे जे समाज असतील त्यांनी आपल्याला वीस ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्टच्या आत आपल्याला चर्चा करून भेटायची. त्याच्यात इच्छुक बी येणार परत, हा त्यांना येऊ द्या, कारण पंधरा दिवसात सगळ्या जिल्ह्याचा डाटा, म्हणणं, तालुक्याचं म्हणणं सुद्धा तुम्हाला घेऊन यायचं. बोललेलं सगळं व्यवस्थित घ्या आणि मीडियाच्या बांधवांना हे सगळं दाखवा, म्हणजे समाजापर्यंत क्लिअर जाईल. आणि सांगताना माझं असं आहे पुन्हा की आपल्याला यासाठी बसायचं की जर सगळे समीकरणं जुळले तर निवडणूक लढवता येईल. काय व्हायला लागले ते सांगतो. आता हे विषय क्लिअर झाले, कारण सरळ सरळ वेळ दिलेला आहे मी आज. वीस ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्टपर्यंत सगळ्या जाती धर्माचे लोक येऊन भेटू शकतात, कारण त्यांना मराठाही निवडून आणणार आहे आणि त्यांनी मराठ्यांना निवडून आणायचं आहे. त्यांनी पण मराठ्यांना आणायचं, क्रॉस फेस करायचं नाही. दलित उमेदवाराला मराठ्यांनी निवडून आणायचं आहे, दलित बांधवांच्या मतदारांनी मराठ्यांना निवडून आणायचे, धनगरांच्या यांना मराठ्यांनी निवडून आणायचे, धनगरांच्या यांनी मराठ्यांना निवडून आणायचे, मुस्लिमांना मराठ्यांनी निवडून आणायचे आणि मुस्लिमांनी सुद्धा मराठ्यांना आणायचे. हे असं बारा बलुतेदारांचं सगळ्यांचं मिळून हे कनेक्शन करायचं, क्रॉसिंग करायचं नाही तरच तुमचे जात मोठे होणार आहे, तुमचे लेकरं मोठे होणार आहेत आणि आमचे होणार आहे. हे फक्त नादी लावतील, तुम्हाला आमदार करतील, मंत्री करतील, पण बंधनात ठेवतील कुलूप लोक. आम्ही सांगतो तेवढंच कर, इथं सगळं मोकळं राहणार राहणार आहे. म्हणून धनगर बांधवांनी सगळ्यांनी समजून घ्या, आमचं सांगणं काम आहे, नसतं आमची दिशा तर आम्ही ठरवणार आहे. आता हे टप्पे पडलेत, यानुसार सगळ्यांना आजच समाजाकडून आमंत्रण आहे की आपण सगळ्या जाती धर्माचे लोक वीस ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्टच्या आत सगळ्यांनी चर्चेला या. मध्ये बी आले तरी हरकत नाही, कारण काय तेवढ्याच वेळेत दिलं मग काय करावं त्याच्यातच जावं असं काय नाही. तुम्ही कवा या, आज उपोषण आजपासून यायला सुरुवात केली तरी माझी हरकत नाही, फक्त कामाने सविस्तर कामाला लागा. आणि विशेष करून मराठ्यांच्या सगळ्यांना सांगतो, डाटे व्यवस्थित तयार करा, गावागावातली व्यवस्थित माहिती घ्या, व्यवस्थित त्यांना समजून सांगा. जर आपलं ठरलं तर मराठ्यांनी एकही फुल्ली यावेळेस वायाला जाऊ द्यायची नाही, मुलाच्या बाजूनं आणि जातीच्या बाजूनं करायची. एक सुद्धा नसेल तुम्हाला एखादा उमेदवार किंवा कोणी पसंत तरी करायचं, म्हणायचं नाही त्याचा माझा पटत नाही. कारण समोरच्याला जो आपल्याला नको आहे त्याला संधी द्यायची नाही, त्याला संधी द्यायची नाही, अजिबात नाही. अशी संधी मराठ्याला पुन्हा येणार नाही. कारण मराठ्यांची इज्जत ठेवायची आपल्याला, मराठ्यांची ताकद ठेवायची, शान ठेवायची. त्यासाठी तुम्हाला मतदान तुमच्या मुलासाठी करावं लागणार आहे, तुमच्या जातीसाठी करावं लागणार आहे. नसलं पटत तरी. आणि इच्छुक लय भाराभर राहू नका, हा लय मोठे राहू नका. मग काय होईल, आपल्या ओढाताडीत पुन्हा आपण जे नको आहे त्याचंच चांगलं करू, जे तुम्हाला नको आहे त्याचंच चांगलं करणार. त्याच्यापेक्षा दोन पावलं मागं पुढं सरकून होऊन द्यायची असली तर फाईट होऊन द्या, जमुनी कळू द्या मराठे काय असतात आणि किती कोणाकोणाला पाडित. हे का करायचंय ते सांगतो म्हणलो होतो तुम्हाला मी, ते कारण सांगतो. काय व्हायला लागलंय, आपण जर निवडणूक लढू म्हणलं तर युतीचं सरकार खुश होत. बघा बरं का आता कार्यक्रम, ते खुश होत आहे, ते म्हणते ये उमेदवार केले आपल्या आपोआप निघत.